सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. महागाई खूप झालेली आहे. घर घ्यायचं असेल किंवा गाडी घ्यायची असेल किंवा आपलं एखादं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर सामान्य माणसाला कर्ज घेतल्याशिवाय पर्याय नाही. आणि एक कर्ज घेतलं की ते फेडण्यासाठी दुसरा कर्ज, ते फेडण्यासाठी तिसरा कर्ज, कधीकधी तर ह्या कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावर इतका होतो की आपल्याला कधीकधी असं वाटतं की आत्महत्या करावी. आपले दिवस चांगले जात नसतात. घरात खाण्यापिण्याचे सुद्धा खूप वांदे होतात. आलेला पगार पूर्ण कर्जातच जातो. घरातले सर्व लोक आपल्याला सांगत असतात आज एवढे पैसे पाहिजेत, आज तेवढे पैसे पाहिजेत, असे खूप सारे संकट आपल्या डोळ्यासमोर येऊन उभे राहतात. त्या संकटांना तोंड देण्यासाठी आपली हिंमतसुद्धा होत नाही. आपण जीवाचं काहीतरी बरं वाईट करूया असं आपल्याला वाटत असतं. असं जर तुमच्याबरोबर होत असेल किंवा तुमच्या देखणीत असा कोणी माणूस असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि कर्जाचा डोंगर कमी करण्यासाठी हा उपाय, ही सेवा खूप महत्त्वाची आहे. पण काहीही करत असताना, कर्जावर कर्ज घेत असताना थोडासा विचार करा. आपल्याला जितका झेपेल तितकाच कर्ज घ्या, जितका फेडता येईल तितकाच कर्ज घ्या. कुठलीही सेवा करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. तर बघा, आपल्याला कर्जातून मुक्ती हवी असेल, अगदी कळत न कळत खूप सारा कर्ज झालेला असेल आणि ह्या कर्जातून मुक्ती हवी असेल तर एक सेवा खूप प्रभावी आहे. ही सेवा केल्याच्या नंतर बघा, खरंच आपल्याला दत्तगुरू नक्कीच ह्या कर्जातून मुक्त होण्यासाठी काही मार्ग दाखवतील. हे मार्ग आपण आपल्याला सर स्वतःला दिसून येतील आणि ह्या मार्गावरून चालत असताना नक्कीच हे कर्ज आपल्याकडून दूर होणार आहे. तर बघा, आता आपल्याला करायचं काय आहे. गुरुचरित्र प्रत्येकाच्या घरात आहे आणि त्या गुरुचरित्रातला एक असा अध्याय आहे जो आपल्या अध्याय वाचायचा आहे आणि त्या अध्यायाची तो अध्याय रोज अकरा वेळेला वाचायचा. हा अध्याय कुठे वाचा वाचायचा, ह्या अध्यायाची आपण अकरा वेळेला वाचायचा, कुठे बसून वाचायचा, कसा वाचायचा, सर्व व्यवस्थित माहिती व्हिडिओ देते. व्हिडिओ कुठेही स्किप न करता ऐका. आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिथे उंबराचं झाड असेल तुमच्या आजूबाजूला किंवा तुम्ही मठात केंद्रात गेलात तिकडेसुद्धा उंबराचं झाड असतं, तर तिथेही सेवा केली तरीही चालेल. सर सर्वात महत्त्वाची गोष्ट, पहिल्यांदाच तुम्ही ही सेवा करत करायला सुरुवात कराल त्यावेळेला संकल्पयुक्त सेवा करायची सुरुवात करा. बघा, तुम्हाला जर कर्जाचं डोंगर असेल तर संकल्पयुक्त सेवा करा. तुम्हाला संकल्प के केला नाही तरीही चालेल, सेवा म्हणून सेवा केली, अगदी आपल्याला आनंद मिळतो म्हणून सेवा केली तरीही चालेल. परंतु अकरा वेळेला हा अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय तुम्हाला प्रत्येक गुरुवारी अकरा वेळेला वाचायचा आहे. पहिल्याच गुरुवारी अध्याय वाचत असताना वाचायच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. हा संकल्प उंबराला हळद कुंकू अक्षता व्हायचे, फुल व्हायचे, अक्ष अष्टगंध लावलं तरीही चालेल आणि त्यानंतर धूप दिवा लावून घ्यायचा.
आणि पाणी सोडायचं आणि त्यानंतर ह्या सेवेला तुम्ही सुरुवात करायची आहे. ही सेवा करत असताना एक तुम्हाला प्रार्थनासुद्धा करायची आहे की ही जी सेवा आम्ही करतो, संकल्पयुक्त सेवा करतो, संकल्प करत असताना तुम्हाला सेवा करायची आहे. ही जी सेवा मी अकरा गुरुवारची कराय करणार आहे, ह्या सेवेने माझ्या कर्जाची मुक्ती व्हायला पाहिजे, त्यासाठी मी सेवा करते आणि लवकरात लवकर हे मार्ग तुम्ही मला दाखवा, हे कर्जाचा डोंगर दूर करण्याचा मार्ग तुम्ही मला नक्कीच दाखवाल ह्याची अपेक्षा करून मी हा संकल्प करते आणि आजच्या सेवेला सुरुवात करते. असा तुम्ही संकल्प करू शकता, तुमच्या मनासारखी तुम्ही प्रार्थना करू शकता. असा संकल्प करायचा आणि त्यानंतर अकरा वेळेला हा अध्याय, अठरावा अध्याय अकरा वेळेला तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यानंतर नमस्कार करून पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर घरी यायचं आहे. ही सेवा तुम्हाला उंबराच्या झाडाखालीच करायची आहे. अठरावा अध्याय प्रत्येक गुरुवारी अकरा वेळेला म्हणायचा आहे. आता ह्यात जर का तुम्हाला स काही पण विटाळ आला किंवा सुतक झाला किंवा स्वेर झाला तर हा जर एखादा गुरुवार चुकला तर तो स्किप करून तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. ही सेवा करून बघा, आपल्यावर आलेले जे काही संकट आहे कर्जाचं तर नक्कीच दूर, कारण उंबराचं झाड आहे जे भूमीवरचं आपल्याला कल्पतरू असं म्हटलेलं आहे आणि ह्या उंबराच्या झाडात दत्तगुरूंचा वास आहे, त्यामुळे ह्या ज्या काही आपण सेवा करतो उंबराच्या झाडाखाली अगदी नक्कीच फळास जातात. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.